सुपारी फोडून साखरपुडा करुन शारीरीक संबंध ठेवल्यानंतर लग्नास नकार देऊन तरुणीची केली फसवणूक. दोन्ही कुटुंबामध्ये बैठक होऊन लग्न करायचं निश्चित करण्यात आलं. सुपारी फोडून साखरपुडाही केला. या दरम्यान त्यांच्यात शारीरिक संबंध निर्माण झाले. दरम्यानच्या काळात त्यांच्यात मतभेद झाल्यानं त्याने आता लग्नास नकार देऊन तरुणीची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत एका 26 वर्षाच्या तरुणीनं सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी वैभव देवीदास बनसोडे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. ते झालं असं की त्या दोघांचा साखरपुडा 2023मध्ये दोन्ही कुटुंबियांच्या उपस्थितीत पार पडला होता. मात्र लग्नाची तारीख ठरली नव्हती. दोघंही परस्परांना भेटत होते. या दरम्यान नोव्हेंबर 2024मध्ये त्यानं तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर आता फेब्रुवारी 2025मध्ये त्यांच्यात मतभेद झाल्यानं वैभव बनसोडे यानं तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. दोन्ही कुटुंबातील चर्चेत काही तोडगा न निघाल्यानं आता या तरुणीनं लग्नास नकार देऊन फसवणूक केल्याची फिर्याद दिली आहे. तुमचं यावर काय मत आहे? अशा प्रकरणांमध्ये कोणती भूमिका घ्यायला हवी? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच महत्त्वाच्या सामाजिक घटनांचं विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.